तर हॅलो गाईज, आम्ही चाललो आता शूटसाठी. शिवजयंतीचं शूट आहे, तसंच प्रमोशन पण आहे आम्हाला एक रेंटल शॉपचं. तर आम्ही चाललो आहे बारामतीला. तर आता आम्ही लोकेशनला पोहोचलेलो आहे. तर अ, हे लोकेशन आहे अमृता प्युअर हॉटेल, माहीत असेल तुम्हाला बारामतीतलं. हे बघा, इकडं अमृता प्युअर हॉटेल आहे इथं आणि त्याच्या समोरच वेलनेस मेडिकलच्या समोरच आहे बघा इथं rental Baramati store, rental store Baramati. तर <clears throat> आम्ही आलोय, चला. तर आम्ही पोचलो आहे रेंटल स्टोअर बारामती येथे. त्यांचा स्टुडिओ बघू शकतो. येऊ का मॅडम? कुठे गेले अबोली? अय नखरा. अरे वा, ज्वेलरी लय भारी भारी हा. Sit down.
कोणता कलर घ्यायचा? शिवजयंतीचं असलं
नवीनच आहे, अजून कोणीच नाही ट्राय केलं.
शिकू चालू असं.
ब्लाऊजमध्ये मॅडम भरपूर डिझाईन आहेत हा.
नॉर्मल वर्कमधला पाहिजे.
बघा अबोली, पुढे जाऊन कुठला वाटतं.
हम्म.
हा, हा चांगला आहे.
हम्म.
साडीचा कलर हा आहे का?
हम्म.
अयो, आजी नमस्कार.
मला नका घेऊ.
आजी, काय राव आजी, असं होय?
वहिनीला घेऊन आणलंय, एकटा आलाय, शोभतंय का?
हे काय वहिनी तिथं आहे, दिसले का? खरंच तर
गबस.
झाला का मेकअप? डायरेक्ट लुक दाखवायचा का?
हम्म. आता तुम्ही सगळं फायनल
काळा जरी असलो तरी, काळा जरी असलो ना, ब्लॉग लय झालं, लय झालं, लय झालं.
झालंय, आता काय बघता इथे?
मॅडम स्टिक आहे का तुमच्याकडे?
कशी पाहिजे?
म्हणजे स्टिक म्हणजे अशा तऱ्हेने कसं असतं?
हम्म.
तुम्ही ब्लॉग चालू करा त्याचे. हां,
तुम्ही कुठे टच वगैरे करायचं नाही अजिबात, आत्ताच सांगते.
मेकअप सगळा खराब करीन मी एका मिनिटात.
हो चला.
हां, काय ती ती केस मागे घ्या अशी, काही असे ठेवायचे होय का?
नाही, असेच ठेवायचं असतं.
तुझ्यापेक्षा जास्त मी गोरा दिसतोय, पण ब्लॉग चालू आहे तिकडे बघ. गोर आमच्या दोघात छान कोण दिसतोय सांगा.
तुम्ही सांगा कोण छान दिसत. हा
मी काय मेकअप केलेला नाही, मेकअप फक्त फक्त कॉम्पॅक्ट पावडर लावले फक्त मला, ते पण नाही का असं थोडेसे लावले.
दादा, तुम्हीच सांगा कोण छान दिसतंय.
पण हिचा मेकअप दोन तास आल्यापासून किती वाजता आलोय आम्ही? अडीच वाजता आलोय. आता वाजलेत किती? किती वाजलेत? हा, मी तुम्हाला सांगतो किती वाजले तो.
दादा किती वाजता?
माझे मोबाईल सगळे तिकडे आहेत, तीन तीन ए तीन कुठे आता आजी तीन कुठं वाजलेत?
आत्ता वाजलेत तीन. आपण आलतो अडीचला.
आपण साडेचार वाजता तिकडे होतो, अडीच वाजता आलोय, आता वाजलेत साडेचार. म्हणजे हिच्या मेकअपला दोन तास घालवले तेव्हा ती अशी दिसते. मी ना मी फक्त कॉम्पॅक्ट कॉम्पॅक्ट पावडर लावले, कॉम्पॅक्ट पावडर दोन मिनिटात खतम विषय.
हम्म.
तिच्यापेक्षा आपला विषय बेकार, पण खतरनाक विषय एकदम. म्हणून फक्त कॉम्पॅक्ट पावडरमध्ये मी गोरा दिसायला लागलो.
असं. हो ठीक आहे, चालेल. सांगशीलच ना कोण बरं दिसतंय कोण छान
सांग सांगा, कमेंट करून सांगा आमच्या दोघात छान कोण दिसते. असं काही नाही, ही पण छान आहे, मी पण छान आहे, तुम्ही पण छान आहे, सगळे छान आहे आपण. विषय कसा असतो माहिती आहे का? दिसण्याचा विषय नसतो, स्वभाव मेन विषय असतो.
म्हणायचं असतं. हम्म.
स्वभाव आहे का नाही आधी? आहे का नाही? मग आता तू भांडते का माझ्यावर? नाही भांडत. मी भांडतो का तुझ्यावर? हा बरं, आता आम्ही चाललोय शूटला चाललोय.
सांगा.
एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती, त्यानिमित्त आम्ही चाललोय शूटला. तर थोड्याच दिवसात, थोड्याच दिवसात म्हणण्यापेक्षा एवढ्या दोन तीन दिवसात तुम्हाला रील्स बघायला भेटतील. तर रील्स बघायला विसरू नका. आणि आम्ही आलोय आत्ता बारामती रेंटल स्टोअरमध्ये. तर इथं बघू शकता तुम्ही, बघा इथं मस्त मस्त असं मेकअपसाठी सेपरेट रूम आहे त्यांची. इथं ज्वेलरी आहे, ज्वेलरीचं डिपार्टमेंट आहे. चला तर आम्ही आता रेंटल शॉपमधून बाहेर आलो. आता आम्ही चाललोय बारामतीतील एका अशा ठिकाणी जिथं आम्ही शूट करू शकतो. तर चला आता. अरे गाडी कुठे बुलेट आपली तिकडे. चला काय लुक येऊ इथं बुलेट आणि पाठीमागं बाईक आहे. कसं आहे येऊ, कसं आहे रुबाब? आपण सगळ्यांच्या रिॲक्शन बघू रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांच्या. आयो अरे बापरे, फॅन लोक फॅन लोक तिकडून हात करतात. हा बोलली त्यांना हात कर, तुला हात करतात ते,
होय का? आपल्याला तरी नसलं तर पावसाळी.
आपल्यालाच हात करतात ते. आणि ते यायला लागले तिकडं. ओळखीचे आहेत का नाही काय माहित, बहुतेक ओळखीचे असतील कोणतरी, पण काय असं वाटतं फॅन असतील. आले इकडं.
हाय, आम्ही रील्स बघतो तुमच्या.
हाय हाय हाय, रील्स बघता आमच्या? आयो ट्रॅफिक करू नका इथं, आपण पुढे घेऊ. चला गाडी.
चला चला, कुठे कोपऱ्यात जाऊ.
स्टुडंट आहेत का? कुठल्या गावचे आहेत तुम्ही?
हा,
कुठल्या गावचे आहेत?
मी धुळ्याची आहे. मी साखरवाडीची आहे.
साखरवाडीचे तुम्ही? अरे बापरे.
हा,
आणि त्या ताई पाठी मागच्या
मी भंडाऱ्याची आहे.
कुठल्या?
भंडारा,
भंडारा गाव आहे का ते?
नागपूर. नागपूर.
नागपूर. अरे बापरे, बघा.
हाय शुभम,
आयो हाय ताई, बोला काय म्हणताय?
मी सपकाळवाडीची.
होय का?
हा, इथं राहिलाय बारामतीला.
अच्छा, बर बर बर. हा मी त्यांना बघितलंय.
आता तू भेटलास ना, मी म्हणतो अरे शुभम इकडं कुठं कसं आहे, बरं आहे हा.
<laughs> बरं आहे का? हो हो हाय बरं.
इकडे अचानक.
शूटला आता शिवजयंतीचं शूट आहे ना, त्यासाठी आलो होतो.
हा, म्हटलं इथं शुभम दिसतोय.
हा ही काय इथं अं, ते बारामती रेंटल स्टोर आहे ना,
हा,
हा हा हा
त्यांच्याकडून. हा त्यांनी प्रमोशनला बोलवलंय, म्हटलं प्रमोशनला आलो तर शूट पण करून जाऊ असं.
हा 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 हा.
मी इंस्टाग्रामचे सगळे तुला फॉलोअर्स पण आहे.
होय का? बर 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 बर.
सपकाळवाडी कोपरे. आणि तुमच्या कलेक्शन मध्ये आम्ही येतो पण.
हा आपल्या कपड्याच्या शॉपमध्ये.
कपडे मी आता जाता जाता बघितलं, म्हटलं शुभम कुठे नाही हा.
हा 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 ठीक आहे.
चल येऊ का?
हो या ताई. हो येताय का शूटला? चला येत आहे का?
कुठे तुमचा शूट?
आता कुठे जायचं हो?
लेफ्ट साईडला.
ताजी
सनसेट पॉइंट जुना भाग
आयो वाटलंच मला.
दगड बिगड आहे हा हा. अगं ते
ए मोगे, का हो दाजी असं?
काय बोल.
अयो लका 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 संपला विषय.
दाजी
आता आलो ना आता
ब्लॉग सुरू आहे.
येऊ दाजी.
दादी मला
हा,
एक अवतारलाय घाम झाला.
हे आहेत आमच्या रेवाचे पप्पा, आमचे दाजी, आमचे प्रिय दाजी.
हम्म संपलाय संपला विषय.
संपला विषय. दीदीला काय स्वयंपाकाला लावली का तुम्ही दाजी?
नाही आता जेवलो ती काय नाही राव चेष्टाच लावली बस दादी बसा
आत्ताच तुम्ही कांदा टमाटर चिरून दिला का दीदीला? नाही खरंच. ए मोगे काय
काय काय?
नाही दाजी, निघतो चला.
बसा की राव आले पाच मिनिटं.
अहो शूटला चाललोय, शूटला. अंधार पडलाय, वाजलेत किती बघा. एक तर एवढं लेट झालंय की विचारच करू शकत नाही. सूर्य मावळायला आलाय आणि आमचं अजून शूटची कसलीच तयारी नाही. तर बघू आता. तर बारामतीची छोटी रील स्टार रावी भेटली आपल्याला. आम्ही इथं शूटला आलतो, तिचं शूट पण इथं चालू होतं. का हो? <laughs> ओके रावी, तुझी इंस्टाग्राम I D काय आहे?
राजवी राजेश्वर जाधव, बारामती.
अरे वा, ठीक आहे. राजवी जाधव. तर कोणी राजवीला फॉलो केलं नसेल तर तिला फॉलो करा. यूट्यूबला अकाउंट आहे तुझा? नाही आहे. बरं, लवकरच आमची राजवी यूट्यूबला सुद्धा चॅनल चालू करते. सगळ्यांनी खूप सारं प्रेम द्या तिला, खूप सारा सपोर्ट करा, फॉलो करा, तिच्या व्हिडिओना लाईक करा, तिचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ओके, कोणत्या स्टँडर्डमध्ये तू?
फर्स्ट.
फर्स्ट स्टँडर्डमध्ये? अरे बापरे, आणि एवढी हुशार कशी काय? कशी काय का?
मिसने आम्हाला शिकरत दाखवते.
अरे बापरे, तुला जास्त सपोर्ट कोणाचा आहे, मम्मीचा का पप्पांचा?
मम्मी.
अरे वा वा, छान, चांगली गोष्ट आहे. तर हिची इंस्टाग्राम I D आहे राजवी बारामती. जर ज्यांनी कोणी फॉलो केलं नसेल तिला सगळ्यांनी फॉलो करा, भरपूर खूप सारा सपोर्ट करा तिला, प्रेम द्या. एवढ्या कमा कमी वयात ती एवढी पुढे गेले. अशा तऱ्हेने थोडं शूट झालंय, थोडं राहिलंय, बघू आता. जर झालं कंप्लीट तर ठीक, नाही तर मग हा बोली शूट कंप्लीट व्हायला पाहिजे. अंधार पडायला लागलाय, सूर्य सगळा मावळला सध्या. ते मांजर बघ
जास्त असं इरिटेड व्हायला
काय व्हायला लागलं
इरिटेड नथ वगैरे आणायला सांगितलं.
का? बर, हे बघा इथं रावीचं शूट चाललंय बाजूला आमच्या.
हा नाही, हो आणलेली बहुतेक. थांबा विचारतो त्यांना मी. त्याला घेऊ, त्याला नको, आम्हाला डोळे बघून भीती वाटते.
हा का? खूप शांत आहे हा, दिसायला फक्त डेंजर दिसतो.
हा
नख मारणार नाही, चावणार नाही, काहीच करत नाही तो.
हा काय
खूप शाय आहे तो.
पर्शियन आहे ना?
नाही, ब्रिटिश शॉर्ट आहे हा.
होय का?
Thank you.
बारामतीत दोनच आहेत आपल्या.
Welcome. Agenda हा नाही, आमचं शूट बाकी आहे अजून थोडं. नाही बस.
पण एवढे नाही गं. ते आता न्यू पेडिग्री आली ना, त्याच्यामध्ये ते इन्ग्रेडियंट्स आहेत काहीतरी, त्यांना हुडकायलाच नाही येत. हा.
तर अशा तऱ्हेने शूट चालू आहे.
नाही नाही, चिकन.
अरे बापरे,
नाही, काही खात नाही.
अशा तऱ्हेने आबोलीला बघून मी घाबरलेलो आहे. शूट झालेलं आहे, आता आम्ही पार्लर मध्ये आलोय रिटर्न. आबोली इकडे बघ, आ, इकडे बघ. अगे आबोली, अगे एक मिनिट बघ ना इकडे.
नाही, मला नाही बघायचं. गप्प बसा ना.
अगे पप्पांचा फोन आला, इकडे बघ. अशा तऱ्हेने बरं इकडे बघ, इकडे
गप्प बसा. नाही, मला बघायचं नाही. माझं आवडल्यावरती मी दाखवते तुम्हाला. मला ब्लेझर द्यायला सांगा.
दिसली तू आता कशी दिसते यात. हे बघ इकडे बघ ना एकदा. जाता जाता परत एकदा सांगतो, रेंटल स्टोअर बारामती. तर इथं ज्यांना कोणाला रेंटनं कपडे घ्यायचेत, आउटफिट घ्यायचेत, त्यांनी इथं नक्की या. आणि एकदम एकदम रिजनेबल रेटमध्ये इथं तुम्हाला रेंटनं कपडे भेटतील. तर शॉपचा ॲड्रेस आहे मोहता कलेक्शनच्या शेजारी, बारामती येथे. चला thank you. तर आम्ही कुठे आलोय आणि कोणाकडे आलोय तुम्ही ओळखा, बघू शकता. अक्षय आता कुठे? अक्षय आता कुठे?
काय डायरेक्ट ब्लॉग ऑनच होय.
कोण आहे? आई शपथ. दादा कुठे?
दादा आहेत खाली.
दादा नमस्कार, जय महाराष्ट्र.
चालू चालू मध्येच आले होय.
चालू मध्ये खतरनाक विषय एकदम.
नमस्कार नमस्कार.
बघा आमच्या दादांचं वहिनींचं हॉटेल आहे बारामतीत आहे, hotel F T C.
आले आले promotion चालू का?
एफ टी सी नाही, T F C.
काय T F C.
रॉंग information नका पाठवू काय.
Hotel hotel T F C.
Hotel T F C.
हां वहिनी सांगा तुम्ही. हां सांगा की तुम्ही आपलं हॉटेल कुठे आहे?
काय सांगा? हॉटेल टी एफ सी बारामती.
बरं, पूर्ण ॲड्रेस बारामतीत.
दादा सांगा हो, त्यांच्याकडे त्यांच्याकडे करा.
Near Maruti True Value showroom, Big One Road, Shriramnagar, Baramati.
Okay. तर आम्ही तर आलेलोच आहे. जर तुम्ही आला नसाल तर एकदा अवश्य या. आता क्वालिटी कशी मी खाल्ली नाही, खाल्ल्यावर सांगतो तुम्हाला. तर अशा तऱ्हेने आता गप्पा वगैरे मारून झाल्यात, गप्पा बिप्पा झाल्यात. आता दादांनी वगैरे सगळ्यांनी फोर्स केला आहे जेवण करून जावा. तर आता जेवण करायला थांबलोय आम्ही. तर अशा प्रकारचे हे हॉटेलचे मालक आहेत. कोण म्हणणार आहे का, म्हणजे ते म्हणतात साधं राहायचं नाही का, साधं <laughs> साधं राहायचं नाही. खरं सांगतो म्हणजे नाही का, जेवढं साधं राहील तेवढं चांगलं असतं, काही विषय नाही. आणि इकडे आमचे भाऊ आहेत अक्षय दादा.
साधा माणूस. थांब थांब, मी सांगतो, मी मी
हा हे आमचे भाऊ आहेत, साधा माणूस,
साधा माणूस. आता फिरवा, मी तुम्हाला हॉटेलची मालकीण दाखवतो, मालक दाखवतो आणि मालकिनीचे मालक दाखवतो.
मालकीन. हा मालकीनीचे मालक,
गरीब माणूस.
गरीब माणूस. आणि हा गरीब माणसाचं हॉटेल बघायचंय का? हे बघा, आहे का,
ठीक आहे.
हो, आपला पण द्या की त्यांच्याकडे फोन, आमचा पण कंटिन्यू करा.
हे बघा.
हा, ठीक आहे, त्याच्यानंतर.
तर हॉटेल टी एफ सीमध्ये बघू शकता तुम्ही, बैठक व्यवस्था सुद्धा खूप छान प्रकारे आहे. तुम्ही बसून सुद्धा जेवण करू शकता एकदम आरामात. तसंच तुम्ही टेबलवर सुद्धा जेवण करू शकता. हॉटेल बघू शकता तुम्ही, हे हॉटेल बारामतीमध्ये आहे. तर अशा तऱ्हेने आता आम्ही जेवण करतोय एकदम मस्त असं. मॅडम व्हेज आहेत आणि मी नॉनव्हेज खातोय, कारण की तिने अकरा गुरुवार पकडलेत माझ्यासाठी. तर आता जेवण वगैरे एकदम मस्त झालंय. आता निघायची तयारी आहे. जेवण एकदम फुल झालंय, टम असं एकदम. आता म्हणजे बोलायला शब्दच नाही, एवढी क्वालिटी होती जेवणाची. तर दोन भाकऱ्या खाल्ल्यात अक्षरशः मी, दोन भाकऱ्या विथ राईस खाल्लाय आणि सुक्कं मटण एक नंबर क्वालिटी. रस्सा तर काय, मी रस्सा चार वेळा रस्सा घेतलाय मी, चार वेळा. मी घरी दोन चपात्या किंवा भाकरी खाल्ली तर एक भाकरी, ह्याच्यावरती मी खात नाही. पण इथं मी दोन भाकऱ्या खाऊन विथ मी राईस खाल्लाय, विथ सुक्कं मटण खाल्लंय आणि विथ अंडा बॉईल सुद्धा खाल्लाय. म्हणजे मी कधी एवढं खात नाही, पण आज एवढं जेवलोय की खतरनाक. ते फक्त टी एफ सी हॉटेलमध्ये बारामतीमध्ये. तर अं, तुम्ही अजून गेला नसाल तर नक्की जावा हॉटेल टी एफ सीमध्ये. तर क्वालिटी तर एकच नंबर आहे, विषयच नाही. आणि स्वच्छता तर एवढी आहे ना की तुम्ही बघू शकता. मग सुद्धा आयला वहिनी आली तर अं, <laughs> वहिनी हो एक नंबर हो का.
काय विषय?
बाईट दिलाय मी, एक मिनिट झाला बाईट बाईट देऊन. एक नंबर क्वालिटी झाली जेवण.
मोठा बाईट नका देऊ, मोठा बाईट नाही चालत.
हो, आम्हाला एका शब्दात बाईट लागतो.
मोठा नाही झालं का? बरं हां चालतंय. हे माझ्या ब्लॉगमध्ये टाकतोय हो, आहे का?
हा, तो त्यांच्या ब्लॉग, त्यांना हाईड राहायचं असतं सोशल मीडियावरती, त्यांना नाही यायचं असा विषय.
अरे बापरे, तुम्ही येऊ शकता ना?
त्यांची मी नाही, मी तर बिलकुल नाही.
तिला नाही, तिला नाही जमत सोशल मीडियावर, तिला आवडत नाही.
आवडत नाही. मिलियन मध्ये फॉलोअर्स आहेत वहिनींचे. सांगा कोण आहे, त्यांचं नाव काय सांगा लवकर मला कमेंट करून ब्लॉग मध्ये लगेच.
आम्हाला कोण ओळखतंय? तुमच्यासारखी क्रेज नाही हो आमची एवढी.
आयो आयो केली चेष्टा. आता मी चहा जेव देतो. चहा आहे का?
नाही, छान नाही भेटत.
नाही का? आयला उद्या सकाळी आता चहा झाल्यावर. तुमच्या ब्लॉग मध्ये अगोदर बाय बाय करा, मग आम्ही तुमच्या ब्लॉग मध्ये बाय बाय करतो. चला बाय बाय.
Bye bye.
ओ दादा बाय बाय.
Bye bye bye. या परत, परत या.
आता आम्ही डायरेक्ट घरी. भरत या परत.
भरत नाही, तुम्हीच परत या, भरतला नका.
हो चला.
करा की बंद, मला करू दे चालू.
माझं चालूच ठेवायचं. हा तुमचं काय म्हणणं आहे? तुमच्या ब्लॉग मध्ये माझा ब्लॉग आहे. हा हा बघा.
हा, तर बघा आता ब्लॉग मध्ये ब्लॉग चालू आहे.
हा
तर झालं आता शुभम दादांचं जेवण वगैरे झालं, तर आता हे फायनली निघालेत आणि ऍक्च्युली खूप सारा लेट झालाय.
फायनल निघालोय आम्ही. ए, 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 ए रंबा
शुभम दादा, शुभम दीदी चालले.
शुभम दिदी नाही हो, बसा.
यार न दिसते ते.
आयुष्य संपला विषय.
शुभम दादा आणि आबोली, तर आता हे निघालेत.
आता आम्ही चाललोय.
सो आता आमचा इकडे बाय बायचा कार्यक्रम चाललाय. Bye bye Aboli, bye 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 दादा.
Bye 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 bye. तुम्ही इकडे बाय बाय म्हणा. अहो इकडे बघा ना, म्हणा की वहिनी राव आहे का? चला बाय.
आत्माराम, आत्माराम राहिले.
घेतलं की मी त्यांना.
आत्माराम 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 इकडे आत्माराम राहिलेत.
घेतलं का? ओके ओके, झाले झाले.
हा, तर आता हे लवकरच पुण्याला येणार आहे. सो पुण्याच्या तिकडच्या,
आयुष्य पायचा मागला मा थांबा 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 मा पायचा मागला थांबा. हा झालं झालं, ओके ओके आता ओके.
हा, तर आता हे लवकरच तुम्हाला पुण्याला दिसणार आहेत आमच्या घरी घरी घरी.
गडी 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 गडीत.
बोबडी वळायला लागली आता, तर नाही येणार आहेत.
गडी
इथंच तर साबित व्हायला लागले. होय,
बरोबर आहे.
नाही नक्की येणार शंभर टक्के पुण्याला मांजरीत.
हा येणार. हा बघा, मी शब्द दिलाय ब्लॉग मध्ये, प्रूफ आहे आपल्याकडे तो.
हा शंभर टक्के येणार म्हणजे येणार.
येणार विषय
लय ना एक महिना,
आहे केस घे तिकडे.
लय नाही काय, लय नाही काय,
लय ना एक महिना फक्त, म्हणजे महिन्याच्या आत महिन्याच्या आत महिन्याच्या आत येणार, शंभर टक्के येणार म्हणजे येणार.
चालेल. महिना महिन्याचा महिन्याचं वर्ष कधी होईल सांगता येत नाही. चालेल चालेल, ठीक आहे. आला, छान वाटलं भेटून बोलून, धन्यवाद.
Okay okay bye bye.
मंडळ आभारी आहे.
Okay Punekar चला फलटणकर जाऊ बाय.
Bye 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 bye.
Bye bye bye.
हां चला.